विद्याच युनिक किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण गणेश जयंतीनिमित्त एक रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन कप कोकोनट क्रश घ्यायचा आहे. मी फ्रेश कोकोनटसुद्धा घेऊ शकता, पण मी इथं रेडीमेड कोकोनट क्रश घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा कप शुगर पावडर म्हणजेच पिठी साखर वापरायची आहे आणि ती मिक्सरमधून काढून एकदम पावडर अशी तयार करायची आहे. एका भांड्यामध्ये ती पावडर काढल्यानंतर चार ते पाच चमचे दूध टाकून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे सुद्धा दूध टाकू शकता. त्यानंतर तुम्ही कणिक जशी मळता तसंच हे सुद्धा मिश्रण मळायचे आहे. तर याची दक्षता घ्या की ते पीठ जास्त पातळ होऊ नये. त्यानंतर मी फूड कलर मिक्स केले आहेत. हे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर फूड कलर नसेल टाकायचे तर काहीच प्रॉब्लेम नाही, याने टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही. तुम्ही असेच सुद्धा पीठ वापरू शकता. हे मोदक अक्षरशः खूप चविष्ट बनतात आणि हे पौष्टिकसुद्धा खूप आहे, कारण की यामध्ये नारळ आणि दूध एवढेच टाकले आहे आणि फक्त तीन साहित्यांपासून हे मोदक केले आहेत, जे तुम्हाला माझी खात्री आहे की तुम्हाला हे नक्की आवडतील. तुम्ही एकदा तरी हे मोदक करून बघा. यानंतर मी राहिलेल्या मिश्रणामध्ये ड्राय फ्रूट्स टाकले आहेत, ज्याच्याने ते अजून पौष्टिक बनतील आणि चवीमध्ये क्रंचीनेस ॲड करेल. त्यानंतर मी मोदक साच्याला तेल लावून घेतले आहे, जेणेकरून ते चिटकणार नाही. अशा पद्धतीने मी सगळे प्रकारचे डो जे मी तयार केलेले आहेत फूड कलर वापरून ते अशा प्रकारे अरेंज करत आहे, जेणेकरून ते खूप छान दिसतील, खूप रंगीबिरंगी वाटतील. हे मिश्रण तुम्ही घट्ट असं लावून घ्यायचे आहे, जेणेकरून ते सुटणार नाही किंवा फिक्स राहतील. तुम्ही बघू शकता मी किती छान प्रकारे अरेंज केलेले आहेत. आता मी जे ड्रायफ्रूट्स टाकलेलं मिश्रण आहे ते मध्ये टाकते आणि हा आता दोन मिनिटात बनणारा मोदक तयार आहे, फक्त आणि फक्त तीन साहित्यांसोबत.